हायस्कूल डोणगाव शाळेमधून साडेदहाच्या दरम्यान आम्ही घाटबोरी या ठिकाणी इथं आलेलो. इथे न्यू इंग्लिश शाळा आहे. या शाळेच्या या परिसरामध्ये, आवारामध्ये आमचं हे कॅम्प सुरू आहे. आणि सर्वांना असं वाटत असेल की स्काउट गाईड ॲक्च्युली असते काय, तर हा एक नवीन असा अनुभव हा तुम्हाला मी या अंतर्गत देऊ इच्छितो. यामध्ये तुम्ही बघू शकता, सहसा जे विद्यार्थी आहे ते शालेय शिक्षणाच्या व्यतिरिक्त ते काय काय शिकू शकतात. हे बघा, हे मुलं, हे सर्व संपूर्ण मुलांनी केलेलं आहे. हा अशा प्रकारे हा टेंट आहे मुलांचा. या टेंटमध्ये मुलं मुक्कामी राहणार. याला आपण राहुटी म्हणू शकतो, याला टेंट म्हणू शकतो. आणि तुम्ही हे बघू शकता, इथे असणारे प्रत्येक एक जो मुलगा आहे तो काही ना काही करत आहे. इथे सगळेच कामात बिझी आहे, सगळे व्यस्त आहे. तर हो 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 सगळे कामात व्यस्त आहे. आणि याच टेंटमध्ये यांचे कामं सुरू आहे. हा मुलांची प्रायव्हसीसाठी म्हणून तर हा टेंट आणि राहण्यासाठी. एवढं मात्र खरं आहे की स्काउट गाईडचा विद्यार्थी एकाकी कोणत्याही परिसरात जर का सापडला तर तो उपाशी राहू शकत नाही. त्याला त्याचं दिनचर्या किंवा त्याला त्याचं जे राहणं आहे, कसं राहायचं, हे निसर्गामध्ये कसं प्रकारे आपली उपजीविका चालवायची, हे स्काउट गाईड बरोबर शिकवते. स्काउट गाईड त्यांना साहस शिकवते, स्काउट गाईड त्यांना स्वावलंबन शिकवते, स्वा स्काउट गाईड त्यांना स्वयं शिस्त शिकवते. ते हे तुम्ही इथं बघू शकता. हे विद्यार्थीच आहे, हे विद्यार्थ्यांचे उपक्रम सुरू आहे, नवीन नवीन असे उपक्रम सुरू आहे. या मुलांचं इकडे प्रत्येक एक जण आपापल्या कामात व्यस्त आहे. इथं रिकामं असणार असं कोणीच नाही आहे. प्रत्येकांच्या डोक्यात काहीतरी एक वेगळा असा प्लॅन सुरू आहे. मी तर म्हणतो नशिबान आहे ते मुलं जे की या कॅम्पला आलेले आहेत. एक त्यांच्यामध्ये एक क्रियाशीलता निर्माण होते. हे बघा, या ठिकाणी या मुलांचे एक विशेष असं त्यांचे उपक्रम सुरू आहे. निसर्गाच्या सानिध्यामध्येच याला आपण म्हणू शकतो हे अशा प्रकारे व्यवस्था केलेली आहे या ठिकाणी हात धुण्यासाठी वगैरे म्हणून. तर इथे मुलांचे साठी स्वयंपाक सुरू आहे. अशा प्रकारे इथे हे असे काम सुरू आहे आमचे. हे सगळे जे सगळे जे मुलं आहे हे सगळे आपापल्या कामात व्यस्त आहे. एक प्रकारचं म्हणजेच फक्त शिक्षण न म्हणता शिक्षण खऱ्या अर्थानं काय आहे, पुस्तकी ज्ञानाच्या पलीकडे एक निसर्गाचा आस्वाद घेऊन स्वतःमध्ये काही शिस्त निर्माण करून स्वतःची जे क्रिएटिव्हिटी आहे त्याला स्थान देऊन सगळेजण एक काही ना काही आपापल्या कामात व्यस्त आहे. तुम्ही बघू शकता, हा एक असा सुखद असा क्षण तुम्ही आज अनुभवता आहे. आमचे स्काउट गाईडचे हेड सन्माननीय माने सर हे कामात व्यस्त आहेत सध्या. आता या ठिकाणी एक वेगळा असा अनुभव मुलांना येतो. जर विद्यार्थी जर का शालेय शिक्षण जर का घेत आहे आणि जर का ते जीवनामध्ये स्काउट गाईड जर का मिस करत आहे, आपल्या जीवनामध्ये स्काउट गाईडचा अनुभव जर का ते चुक विद्यार्थी चुकवत आहे तर खरंच ते विद्यार्थी अभागीच म्हणावं लागेल. यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना चान्स भेटला पाहिजे, संधी भेटली पाहिजे, पालकांनी तरी संधी द्यायला पाहिजे. शिक्षक तर कधी पण तयारच असतात. स्पेशली हे असं शिक्षण आहे की यामध्ये तुम्हाला फक्त तुमची बुद्धी अर्पण नाही करावं लागत, तर यामध्ये बुद्धीशिवाय तुम्हाला तुमचं श्रम अर्पण करावं लागते, तुम्हाला तुमची शक्ती खर्च करावं लागते, तुम्हाला फक्त मानसिक कार्य करून चालणार नाही, तुम्हाला शारीरिक कामं करावं लागते, तुम्हाला या निसर्गामध्ये एकरूप व्हावं लागते.
सुरुवात होणार आहे मीटिंगला. सर्व स्काउटर बंधू आणि गायडर भगिनी
इथे हे बघू शकता, हे मुलांचे अशा प्रकारे कामं सुरू आहे या ठिकाणी.
विनंती की त्यांनी दोन मिनिटाच्या आत
तर एक असा अद्भुत असा हा उपक्रम आहे.
स्टॉप होऊन आहे.
या उपक्रमाचा फायदा खरंच सर्वांनी घ्यावा असं मी याद्वारे तुम्हाला विनंती करू इच्छितो.
सर्व स्काउटर बंधू आणि गायडर
आणि परत त्याशिवाय असणारे या अंतर्गत आता जे काही उपक्रम वगैरे राबवले जाणार आहे त्याबद्दल मी तुम्हाला वेळोवेळी तुम्हाला सजेस्ट करत राहणार. हे बघू शकता तुम्ही, या मुलांचे हे कामं सुरू आहे अशा प्रकारचे. या विद्यार्थ्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. खूप क्रियाशील मुलं आहे, यांच्यामध्ये खूप जास्त क्रिएटिव्हिटी लपलेली आहे. ते क्रिएटिव्हिटी बाहेर काढणं हे पालकाचं तसंच शिक्षकाचं सुद्धा कर्तव्य आहे. आणि मी तर म्हणतो हा व्हिडिओ प्रत्येकाने हा शेअर करावा, इतर जे काही पालक वगैरे असेल त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करावा. खरंच तुम्ही एकदा बघा आणि कमेंट्स करा नक्की की शिक्षण क्षेत्रामध्ये हा अशा प्रकारचा उपक्रम आवश्यक नाही आहे. स्काउट गाईड जे की बेडन पॉवेल यांनी सुरू केलेला हे उपक्रम आहे, या अंतर्गत सर्व तुम्ही बघू शकता.
सर्वांचे इथे कामं हे सुरू आहेत. सन्माननीय डुकरे सर असो, सन्माननीय वारकरी सर असो, इकडे आमच्या गाईड विभागातल्या कुमारी झगडे मॅडम असो, सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. हे आमचे जे विद्यार्थी आहे हे फक्त अभ्यासात हुशार नाही आहे, तर त्यांना कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्ही उतरा ते नक्की त्यामध्ये अग्रसर करणार, कारण की त्यामागे जे बरं घेऊन गेलो सर, बरं सर हो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बरं आमचे जे अध्यक्ष साहेब आहेत सन्मान्य राजेंद्रजी आखाडे साहेब असो की आमचे मुख्याध्यापक सन्मान्य आर डी आखाडे सर, पर्यवेक्ष आपले उपमुख्याध्यापक एस एल बादल सर, पर्यवेक्षक सन्मान्य श्रीजी चव्हाण सर, या सर्वांचा यामध्ये खूप मोठा रोल असतो. त्यांच्या मोटिवेशनमुळेच हे सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या तन्मयतेनं या कामाला झटतात आणि यामध्ये आपलं सर्वस्व अर्पण करतात. शिक्षण हे खऱ्या अर्थानं फक्त पुस्तकी क्रीडा नसून, पुस्तकी ज्ञान नसून चतुर्भुज आणि चारही दिशेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, ज्यांनी कोणाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी पटकन अगोदर या चॅनलला सबस्क्राईब करा. शालेय जीवनाशी संबंधित असे अनेक बाबी आपल्या या चॅनलवर तुम्हाला नेहमी मी दाखवत राहणार. सध्यापुरतं विश्राम विश्राम घेतो मी आणि नंतर पुन्हा भेटूया आपण एकदा. तर मित्रांनो ओके बाय. ए सगळ्या मुलींनो असे तिकडे तर सगळ्यांना एका मिनिटासाठी ए लेकरो एका मिनिटासाठी तर ओके मित्रांनो, आपण पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद. ओके झालं, घरच्या लोकांना सांग.